नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. श शेतकऱ्याचे नुकसान झालेले भरपाई मिळणार आहे. हेक्टर मिळणार आहे पंचवीस हजार रुपये या जिल्ह्यात शेतकऱ्यांना खात्यावर मिळणार आहे. संपूर्ण माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, मध्ये कुणी क्लिप करू नका. चॅनलला नवीन कोण असाल तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे समधी माहिती तुमच्यापर्यंत पोहोच. बाई चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस कृषी विशेष प्रधान मंत्री यांनी माहिती दिली आहे. नुकसान भरपाई. राज्य सरकारने जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात नुकसान भरपाई म्हणून पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर जमा करण्यात येणार आहे. तेवीस कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा निधी मंजूर झाला असून यामुळे राज्यातील गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे. राज्य शासनाने दिलेल्या आदेशानुसार या निधीचा लाभ शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या निर्णयामुळे नुकसान भरपाईच्या वितरणात जलद आणि पारदर्शकता येईल. शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याच्या आधारे या निधीचे वाटप करण्यात येईल. यामुळे बँक खात्यामध्ये थेट पैसे जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक दिलासा मिळणार आहे. यावर्षी जानेवारीत शासनाने एक नवा निर्णय घेतला होता, ज्यात नुकसान भरपाईच्या निकषात मोठा बदल करण्यात आले होते. याआधी केवळ दोन हेक्टरपर्यंत भरपाई दिली जात होती, पण आता जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. या बदलामुळे अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळाला आणि यामुळे राज्यभरात शेतकऱ्यांना समाधान आले आहे. अवकाळी पावसाची भरपाई देखील मंजूर. मार्च ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यासाठी राज्य शासनाने मदतीचे निर्णय घेतले होते. पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यातील पुणे विभागासाठी बेचाळीस कोटी रुपये आणि नागपूर विभागासाठी दोन कोटी रुपये या प्रमाणात मदत वाटप केले जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातील पाच कोटी पाच लाख सात हजार रुपयांची तर यवतमाळ सतरा लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. या निर्णयामुळे या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळाला. वरील बातमी माहिती विश्वसनीय, सरकारी आणि अधिकृत स्रोतांवर आधारित असून ती जनहितार्थ प्रसिद्ध केली आहे. शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाईचे आदेश आणि शासन निर्णय हे संबंधित विभागाच्या अधिकृत निवेदनावर आधारित आहे. तथापि सदर माहितीमध्ये कोणताही बदल झाल्यास वाचकांनी संबंधित अधिकृत संदर्भात खात्री करावी. चॅनलला कोण नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईबर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.